सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केलेल्या या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले आपल्या कळंब शहराचे भूषण, ज्यांनी या कळंब शहरामध्ये पन्नास वर्षापूर्वी कळंब शहरातील तरुणांना एकत्र घेऊन युवक आघाडीच्या मार्फत शिवजयंती निमित्त वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबर वेगवेगळ्या स्पर्धाचं यशस्वी आयोजन केलं असे यशवंतदादा दशरथ, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले गुरुवर्य पांडुरंगजी भवर, डॉक्टर लोंढे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे सहकारी शिवसेनेचे कळंब तालुका प्रमुख लक्ष्मीकांतजी हुलजुते, कोळपे नाना, साठे साहेब, डॉक्टर तांबारे साहेब, भैया निरपळ, हरिभाऊ कुंभार, शिवाजीराव गिड्डे, शीतल कवडे, उपस्थित सर्वच या कळंब शहरातील क्रीडाप्रेमी, विविध राजकीय पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित या स्पर्धेसाठी आलेले राज्यातील वेगवेगळ्या भागातून या स्पर्धेसाठी उपस्थित असलेले सर्व कबड्डीपटू. खरं तर मगाशी बोलताना मुंडे सरांनी वेळोवेळी उल्लेख केल्याप्रमाणे सध्या टीव्ही आणि मोबाईलच्या नादानं मैदानी खेळ हे नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत म्हणलं तर वावगं ठरणार नाही. सध्या मैदानी खेळाकडे तरुणांचं दुर्लक्ष होत आहे आणि त्यामुळं कुठंतरी आपला तरुण खेळाकडे वळला पाहिजे म्हणून ही स्पर्धा आयोजित केली, त्याबद्दल मी सर्वप्रथम या सर्व संयोजकाचे या ठिकाणी अभिनंदन करतो. आपलं कळंब शहर एकेकाळी या युवक आघाडीच्या माध्यमातून होत असलेल्या वेगवेगळ्या स्पर्धामुळं संपूर्ण राज्यामध्ये चर्चेत असायचं, परंतु त्याला कुठंतरी खंड पडला होता. आणि मी या ठिकाणी दादांना विनंती करणार नाही, कारण की दादांनी आता किती दिवस काम करायचं, परंतु पुढची जी आपल्या कळंबात कळंबमधली जी युवक मंडळी आहे त्यांना अशी विनंती करतो की आज फक्त सुवर्ण महोत्सव आहे म्हणून या वर्षी स्पर्धा ही न राहता ह्या स्पर्धेचं सातत्य कायम राहावं आणि दरवर्षी आपल्या कळंब शहरामध्ये अशा प्रकारच्या स्पर्धा व्हाव्यात. त्या स्पर्धेसाठी आमच्या कुवतीप्रमाणे आम्ही आमची सर्व मित्र कंपनी या कळंबमध्ये बरीच लोक खेळाची आवड असणारी आहेत, वेळोवेळी आपल्याला मदतच करतील एवढं या प्रसंगी सांगतो.
त्याचबरोबर आपले उबाळे बाप्पा या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा बऱ्याच दिवसापासून खंड पडलेली व्हॉलीबॉलची स्पर्धा ह्या वर्षी चांगल्या प्रमाणे घेतली. त्यामुळे व्हॉलीबॉल स्पर्धा, क्रिकेट स्पर्धा, खो खो स्पर्धा असे जे आपल्या भारतातील जुन्या काळामध्ये लोकप्रिय असलेले मैदानी खेळ आहेत, हे खेळ कुठंतरी सातत्यानं चालू राहावे यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करणं आवश्यक आहे. आताच बोलताना व्यासपीठावर असताना भोवर बाप्पांनी खंत व्यक्त केली की बघा म्हणले पब्लिकचा किती प्रतिसाद आहे. म्हणजे जुन्या काळामध्ये असे जर खेळ व्हायचे, कुठं कुस्तीच्या स्पर्धा असतील, कबड्डीच्या स्पर्धा असतील, ग्रामीण भागामध्ये जर स्पर्धा असली तर त्या स्पर्धेला बक्षीस किती हे लोकांना महत्वाचं नसायचं, परंतु त्या स्पर्धेमध्ये अनेक खेळाडू घडले आणि त्या खेळाडूचं कौतुक करण्यासाठी प्रेक्षक सुद्धा आवर्जून जमायचे. आज पहिला दिवस आहे बाप्पा, उद्या मी नक्कीच अशी आशा व्यक्त करतो की आणखीन थोड्या वेळानं गर्दी वाढेल आणि उद्या आणि परवा या स्पर्धा कळंब शहरातील सर्व जे क्रीडा रसिक आहेत ते या स्पर्धेला उपस्थित राहतील अशी आशा व्यक्त करून पुन्हा एकदा या सर्व संयोजकांना शुभेच्छा देतो.
M D live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.